धुळे, रविंद्र कढरे. भारतीय जनता पक्षात अनेक जण जात आहेत, यापुढेही जात राहतील. सद्यस्थितीत आता भाजपाला नेतृत्वाची नाही तर हुजरेगिरी करणाऱ्यांची आवश्यकता आहे. ज्यांना नेतृत्व सोपवलं ते आता हुजरेगिरी करतील, अशी खळबळजनक टीका काँग्रेसचे प्रदेश महासचिव तथा धुळे जिल्हा निरीक्षक सचिन सावंत यांनी केली आहे. येथील काँग्रेस भवनात शहर आणि जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीसाठी कार्यकर्त्यांची आढावा बैठक मिळा झाली आणि त्यावेळी सावंत बोलत होते. व्यासपीठावर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, दिनेश बच्छाव, माजी खासदार बापू चौरे, रमेश श्रीखंडे, पितांबर महाले, भाई नगराळी, साबीर शेख, आलोक रघुवंशी, मुजफ्फर हुसेन, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, भानुदास गांगुर्डे, वसंत सूर्यवंशी, महेश घुगे, प्रमोद सिसोदे, पप्पू सहानी, प्राध्यापक जसपाल सिसोदिया, गोपाल अन्सारी, वलवाडीचे छोटू चौधरी, रणजित पावरा, वानुबाई शिरसाट यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सावंत यांनी म्हटलं आहे की आज या सभागृहात उपस्थित आहेत ते खरोखरच निष्ठावंत आहेत. काँग्रेस पक्ष कधीही कोसळणार नाही, तो आपल्या विचारांवर ठाम आहे. विचारांची लढाई लढली जात आहे, हीच लढाई आता कायम राहील असा विश्वास आहे. महात्मा गांधी यांच्या निधनानंतर त्यांचे विचार आजही कायम आहेत. त्यांना पक्षाने नेतृत्व सोपवले, त्यांनीच पक्ष सोडला. माजी मंत्री रोहिदास पाटील आज हयात असते तर कदापि असे झाले नसते. आमिष दाखवून अथवा कसली तरी भीती दर्शवून प्रवेश करवून घेतला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यांच्यावर भाजपाने आरोप केले होते, आता तेच भाजपच्या जवळ आहेत. हा किती विरोधाभास आहे. काँग्रेस पक्षात आता लढवय्या नेत्यांची गरज आहे आणि अशा कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. शहर आणि जिल्हाध्यक्षपद ही योग्य पद्धतीनं केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आपचे जिल्हाध्यक्ष काँग्रेसमध्ये. आम आदमी पार्टी अर्थात आपचे जिल्हाध्यक्ष हितेंद्र पवार यांनी आढावा बैठकीचे औचित्य साधून काँग्रेस पक्षात प्रवेश नोंदवला. पक्ष निरीक्षक सचिन सावंत, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, अन्य पदाधिकाऱ्यांनी हितेंद्र पवार यांचे काँग्रेसमध्ये स्वागत केले. प्रवेश नोंदवल्यावर पवार यांनी मनोगत व्यक्त केले. ज्यांनी काँग्रेस पक्षाचे दोन गट केले त्यांनीच पक्ष सोडला. पक्षात गटबाजी नसावी. आगामी काळात काँग्रेसला चांगला चेहरा द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
आहे. आता पुन्हा इतर तालुक्याला भेट देणार आहे. काय नेमकं उद्देश काय आहे या आढावा बैठकीमागचा?
नाही, आता पुन्हा पक्ष जोरदारपणे पक्ष उभारणीसाठी लागलेला आहे आणि निश्चितपणे आता काही स्थित्यंतर होत राहतात. जर दाजी अस्तित्वात असते तर ते झाले नसतं अशा तऱ्हेनं, परंतु हा वैचारिक संघर्षामध्ये काँग्रेसच्या शुद्धीकरणाची मोहीम ही भारतीय जनता पक्षानेच हाती घेतलेली आहे आणि त्यामुळे जे आता आमचे काँग्रेसच्या विचारांचे खंदे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, पक्षाची विचाराची जी कास आहे ती घेऊन चाललेले आहे, पक्षाचा झेंडा घेऊन चाललेला आहे, ते चोवीस कॅरेट सोनं आता ठिकाणी राहिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर चोवीस कॅरेट संघटनच त्या ठिकाणी तयार होईल. आणि निश्चितपणे धुळेमध्ये, धुळे लोकसभा नाही, धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पुन्हा वैभवाचे दिवस या ठिकाणी निर्माण करू इच्छिते आहे आणि त्याची सुरुवात आज या आढावा बैठकीतनं झालेली आहे. आता नेतृत्व धुळ्याच्या जनतेनं काँग्रेसकडे दिलेला आहे. काँग्रेसचा खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यामुळे पुन्हा संघटनेमध्ये सगळीकडे सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा लागेल अशाच तऱ्हेची व्यूहरचना आम्ही करणार आहोत.
एकीकडे कुणाल महाजन सारखा दिग्गज नेता बाहेर पडलेला असताना कोणत्या आधारावर तुम्ही आता या पद्धतीचं वक्तव्य?
काँग्रेस ही नेत्यांच्या जीवावर चालणारं संघटन नाही, ते कार्यकर्त्यांच्या जीवावर चालतं. आणि त्यामुळे गेल्या अकरा वर्षामध्ये तुम्ही जर पाहिलं, दुर्दैवानं ज्या देशामधली लोकशाही इतकी खा त्याचा स्तर कमी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं की ज्यांनी हरवलं निवडणुकीमध्ये त्यांच्या बाजूला काय बसण्याचं कारण काय, त्याच्यामध्ये राजकीय महत्वाकांक्षा तर नाही आहे, ती राजकीय अपरिहार्यता जी आहे ती त्यातनं दिसते. आणि भारतीय जनता पक्ष हा विरोधकांना किती संपवण्यासाठी, विरोधकच उरू नये यासाठी जो प्रयत्नशील आहे ते यातनं दिसते. त्यामुळे भाजपाचा लोकशाहीवरचं आक्रमण हे किती मोठं आहे हे यातनं दिसून येतं.
सर, अध्यक्ष नाही, आता तर जवळपास अनेक कार्यकर्ते आणि अनेक अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा राजीनामे न देता तिकडे बीजेपीला गेले. आता याच्याकडे कसे बघता? कारण इकडे कोणीतरी उभं
पण आता याच्यासाठीच ही प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. इथं जिल्हाध्यक्ष असेल किंवा इतर सगळ्या नेमणुका या लवकरच होताना तुम्हाला दिसतील. आणि ज्या मी जसं मगा मगाशी म्हणालो, हे चोवीस कॅरेट सोनं आता राहिलेलं आहे, नदीचं शुद्धीकरण चाललेलं आहे काँग्रेसचं. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये जो चाललाय तो गाळ चाललेला आहे. ज्यांना विचारांची कास देखील त्यांच्या विचारांचे देखील लोक नाही आहेत, पण तो त्यांना विरोधक संपवायचे. त्यामुळे लोकशाही वाचवण्यासाठी पुन्हा जर खऱ्या अर्थानं हा लढा उभारायचा असेल तर खऱ्या विचारांच्या कार्यकर्त्यांची गरज आहे आणि त्या विचाराचा कार्यकर्ता आमच्याकडे आहे. आणि निश्चितपणे हे जे महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर राजकारण पाहिलं, जे ज्यांच्यावरती आरोप केले गेले, ज्यांच्यावरती चौकशा लावल्या गेल्या, तेच आता भारतीय जनता पक्षामध्ये दिसत आहेत, त्यांच्या बाजूला दिसत आहेत. हे महायुतीचं सरकार महाभ्रष्ट सरकार आहे, कारण इतर पक्षामध्ये सगळे भ्रष्टाचारी ज्यांनी भाजपने आरोप केले ते सगळे त्यांच्या बरोबर आहेत. त्यामुळे ह्याचा जर विरोध करायचा असेल तर निश्चितपणे जनतेला काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि काँग्रेसला मजबूत केल्याशिवाय दुसरा पर्याय आता जनतेसमोर नाही आहे.